महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातील महत्वाच्या बातम्या प्रसारित करणारे आपल्या हक्काचे न्यूज चॅनल डी पी ए न्यूज मराठी ज्ञान विज्ञान कला क्रीडा मनोरंजन राजकारण राजकारण पर्यटन अध्यात्म शेती उद्योग आरोग्य रोजगार शिक्षण करिअर इतिहास शासन प्रशासन माहिती तंत्रज्ञान देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यू न्यूज चॅनल डीपी न्यूज मराठी शोध सत्य बातमीचा नमस्कार मी सुहास दिवसे जिल्हाधिकारी पुणे अकाल रात्री मावळ मुळशी बोरवेलला आणि खेड जुन्ना रामबेगा या घाटमाथ्यावर खूप मोठ्या प्रमाणावर पाऊस पडलेला आहे विशेषतः खडकवासला धर्मक्षेत्रामध्ये पावसाचं प्रमाण खूप जास्त आहे आणि त्यामुळं खडकवासल्या मधून साधारणपणे आज सकाळपासून पस्तीस हजार क्युसेकपेक्षा जास्त पाणी सोडलेलं आहे आणि ते चाळीस पंचेचाळीस हजारापर्यंत जाऊ शकतं फ्री कॅचमनमध्ये दे देखील खूप पाऊस असल्या पुण्यामधील पुणे शहरातील काही भाग विशेषतः सिंहगड रोड बावधन या परिसरामध्ये जो सखल भाग आहे तिथं पाणी शिरण्याची शक्यता आहे आणि या पार्श्वभूमीवर आम्ही जिल्हा प्रशासनानं खेड जुन्नर आंबेगाव येथील गाठ घाटमाथ्यावरील जी गावं आहेत त्या गावातील शाळा मावळ मुळशी भोरवेलला खडकपासला पुणे शहर आणि पिंपरी चिंचवड शहरामधील सर्व शाळांना सर्व शाळांना आम्ही सुट्टी जाहीर केलेली आहे खबरदारीचा उपाय म्हणून सर्व ठिकाणी ज्या ठिकाणी पाणी शिरण्याची शक्यता आहे जिथं पूल पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे आ, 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 त्या ठिकाणी महानगरपालिकेचे आणि आपत्ती व्यवस्थापनाचे अधिकारी आणि कर्मचारी तैनात आहेत पोलीस प्रशासनाला देखील सतर्क राहण्याच्या सूचना दिलेल्या आहेत पुणे आणि पिंपरी चिंचवड परिसरामध्ये पावसाच्या पाण्यामुळं आपण ट्रॅफिकमध्ये सुद्धा अडचणी येऊ शकतात त्यामुळं शक्य असेल तरच आपण घराबाहेर पडा खबरदारीच्या सर्व उपाययोजना नागरिकांनी घ्याव्यात असं मी आपण आवाहन करतो आम्ही आपल्याला रेग्युलर अपडेट देत राहू येत्या चोवीस तास पुणे शहर पिंपरी चिंचवड आणि घाटमाथ्यावरील सर्वच तालुक्यांना रेड अलर्ट आपण दिलेला आहे आणि त्यामुळे तेथील सर्व नागरिकांनी आवश्यक ती उपाययोजना किंवा खबरदारी घ्यावी आणि सावध राहावं अशी मी सरांना विनंती करतो धन्यवाद ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डीपीए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका